नमस्कार, मी Savita Phode golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय बुंदी रायता. उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि दुपारच्या जेवणाला जर दह्याचा कुठलाही प्रकार असेल किंवा साधं दही देखील तुम्ही खाल तर अतिशय उत्तम, पचनाला देखील हलकं असतं आणि गरमीचा त्रास जास्त जाणवत नाही. तर चला झटपट बुंदी रायता तयार करण्यासाठी आपण एक मोठी वाटी घेतली, त्याच्यामध्ये एक कपभर ताजं दही घेतलं, त्याच्यामध्ये एक वाटीभर खारी बुंदी घातली, दोन बारीक कापलेले लाल भडक टोमॅटो ते घालून घेतले, दोन मोठाले कांदे बारीक कापलेले ते देखील घातले आणि दोन हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे केलेले ते घालून घेतले. तुम्ही इथे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आणि आपण याच्यामध्ये घालतोय भाजलेल्या जिऱ्याची पूड. याने बुंदी रायत्याला छान अशी टेस्ट येते. तुम्ही इथे चाट मसाला देखील वापरू शकता आणि हवं तर लाल तिखट देखील वापरू शकता. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा. छोटी मुलं रायता खाणार असेल तर तिखट कमी घातलेलंच बेस्ट. तर छान अशी कापलेली कोथिंबीर देखील आपण घातली आणि मस्त हे छान मिश्रण मिक्स करून घेऊयात. जेवायच्या थोडंसं अगोदरच याच्यामध्ये मीठ घालायचं किंवा बुंदी रायता तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. अगोदर तुम्ही कांदा, टोमॅटो हे कापून तयारी करून ठेवू शकता आणि जेवायच्या थोडंसं अगोदर हे छान मिश्रण मिक्स करायचं, म्हणजे त्याला जास्त पाणी सुटत नाही. जर तुम्हाला रायता छान असा ओलसर आवडत असेल तर मग तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता किंवा अगोदरच तयार करून ठेवला तर मिठामुळे याला भरपूर पाणी सुटतं आणि ज्यांना रायता सुका आवडतो त्यांनी जेवायच्या थोडंसं अगोदर हा बुंदी रायता तयार करायचा. मीठ थोडं अगोदर घालून ठेवलं तर त्याला जास्त पाणी सुटतं. सुका रायता खूप झटपट होतो आणि कुठल्याही राईस प्लेटसोबत, मग तो पुलाव असू द्यात, साधा मसाले भात असू द्यात किंवा कुठल्याही प्रकारची छान अशी बिर्याणी असू द्यात, रायता असेल तर चार घास जास्तच जातील, खायला देखील मजा येते. आणि त्यातल्या त्यात उन्हाळ्याचे दिवस असतील तर दह्याचा कुठला ना कुठला प्रकार, शक्यतो रायता असेल तर अतिशय उत्तम. जेवताना चार घास जास्त देखील जातील, जेवायला मजा येईल आणि उन्हाचा त्रास देखील होणार नाही. अशा पद्धतीचा रायता एकदा करून पहा आणि कसा वाटला हे golden food recipes and व्लॉगला कळवायला मात्र विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. Thank you.